तर मी रियाश मॉलिटेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी मार्फत आरोग्य सल्लागार म्हणून काम करते तर या मावशींना आपण काही दिवसापूर्वी आपले अमृत ज्यूस दिले होते तर आपण त्यांनाच विचारू की हे कशासाठी दिले होते आणि घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला तर नाव सांगत आहे तुमचं अरुणा अशोक आहे मी या रियांश अमृत ज्यूस घातल्यापासून मला मत काड्याला चांगला फरक पडला माझा काढा तिसऱ्या दिवशीच पडला नऊ मिलीचा होता आणि याचा चांगला रिझल्ट आहे आणि तुम्ही सोनवरा सोनवरा के फी केली आता एकदम हे दिवस तिथे आणि खडा पण पडला आणि तुमच्या आधी किती ऑपरेशन झाले किती ऑपरेशन झाले आणि मला असं याच्या आधी वीस वर्षापासून त्रास होता बाकी म्हणजे बघा मित्रांनो यांना वीस वर्षापासून मुतखड्याचा त्रास होता तर त्यांचा तिसऱ्या दिवशी किडनी स्टोन बाहेर पडला म्हणजे इतके छान आपले अमृत दिवसचे रिझल्ट आहेत तर तुम्हाला काय वाटतं मग हे औषध सगळ्यांनी घेतलं पाहिजे घेतलं पाहिजे औषध आणि एकदम ना रिझल्ट चांगला आहे आता आणि तुम्ही कोर्स करणार आता कोर्स करणार